या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आणि या बिबट हल्ल्याच्या निषेधार्थ चालू असलेलं जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि तालुक्यातील सर्वच तालुक्यातील खरं तर शेतकरी माता भगिनी आणि शेतकरी बंधू, सर्वप्रथम या हल्ल्याचा मी मनापासून निषेध करते. आजचा हा जो भव्य रस्ता रोको आहे हा कोण्या एका पक्षाचा नाही, हा फक्त आणि फक्त शेतकरी राजाचा आहे. कारण दिवसा ढवळ्या या समस्येला तोंड जो देतो तो माझा बळीराजा आहे. आणि मला वाटतं ही दुःखद घटना आज इथे घडलेली आहे. आपण जर बघितलं तर प्रशासन सातत्याने सांगतंय, जेव्हा पहिला बिबट हल्ला झाला त्याच्यानंतर अनेक बैठका प्रशासनाने घेतल्या, त्यापैकी अनेक बैठकांना आम्ही उपस्थित होतो. त्या बैठका याच्यासाठी होत्या की बिबट हल्ला होणार नाही याच्यासाठी आपण काय काळजी घ्यायची, मग रस्त्याने एकटं जाऊ नये, रात्री जाऊ नये, बरोबर ना? अनेक उपाययोजना आपल्याला प्रशासनाने सांगितल्या. पूर्वी हा बिबट्या जंगलात असायचा, त्याचा अधिवास जंगल होता, कालांतराने त्याचा अधिवास आपली शेतामध्ये होता आणि आता त्याचा अधिवास आमच्या उंबरठ्यामध्ये आलाय. आता आम्ही कुठे जायचं, आता आम्ही कुठे लपायचं? ज्याने लपायचं होतं तो राजरोस फिरतोय आणि ज्याने दिमाखात मिरवायचं, ज्याने कष्ट करायचंय त्याला आज लपायची वेळ आली आहे. हा शिवण्याचा एकटीचा प्रश्न नाही. आज आमची कुमशेतची जी चिमुरडी होती, अभ्यास करत होती अंगणामध्ये, आई समोर बसलेली होती आणि तिच्या नरडीचा घोट बिबट्याने घेतला. रक्ताचा थारोळा आजही तिथे आहे, तुम्ही जाऊन बघा. आमची सुजाताताई डेरे पिंपरी पेंढारची 37 वर्षाची आमची ती ताई, दोन मुलं आहेत सोन्यासारखी, सकाळी 6:30 5:45च्या दरम्यान प्रातःविधीसाठी बाहेर गेली आणि बिबट्याने तिच्यावर हल्ला केला आणि तिथून ती फरफडत सोयाबीनच्या वावरात नेली. आमच्या दाजीने काठीने प्रयत्न केला पण काहीच झालं नाही, काहीच हाती काही आलं नाही. आमची ताई देवाघरी गेली होती. आज आमची शिवन्या आजोबांना पाणी घेऊन चालली होती.
पाण्याचा तांब्या घेऊन चालली होती आजोबांसाठी आणि शेवटचं पाणी पाजण्याची वेळ आजोबांवर आज आली. मला सांगा, हे दिवस कोणासाठी आहेत? हे दिवस कोणावर कोणामुळे आले आहेत? याचा विचार प्रशासनाने करायचा आहे. कोणत्याही उपाययोजना आणि काळजी आता आम्ही करणार नाही. आता तुम्ही करायची बिबट्यांची काळजी. आम्ही काय करू ते करू, जे आम्हाला वाटेल ते बिबट्याच्या बाबतीत आम्ही करणार आहोत. कारण शेड्यूल 1, शेड्यूल 2 आम्ही काही शेतकरी वर्ग जाणत नाही, ते तुम्ही जाणता. कोल्हापूरच्या हत्तीनीवर प्रसंग आला, आला की नाही? सर्वजण एकवटलं, अख्खं कोल्हापूर एकवटलं, कोर्टातून तिची सुटका केली. आज एका हत्तीनीसाठी आज इतकं कोल्हापूर एकवटलं, आम्हाला अभिमान आहे. मग आज आमच्या बिबट्याच्या विरोधात तुम्ही लढू शकत नाही? आज आमचा बिबट्या आमचे हल्ले घेत करतोय. आज दिवाळीचे दिवस आहेत ना, पूर्वीच्या दिवशी काय करायचो आपण? दिवाळीच्या 2 दिवस आधी साफसफाईमध्ये या माता भगिनी सगळ्या बिझी असायच्या, साफसफाई असायच्या, दिवाळीचं फराळ असायचं. आज आम्ही जीवाच्या आकांतापोटी इथे येऊन बसलोय जीव वाचवण्यासाठी. दिवाळीचं शोक आम्हाला राहिला नाही, आज आम्हाला आमच्या जीवाची भीती वाटते. प्रशासन सांगतंय, काल मीटिंग झाली, काल मीटिंग मध्ये काय सांगितलं? 200 पिंजऱ्यांची तयारी आहे. अहो, बिबटेच 3000 आहेत, 200 पिंजरे पुरणार कोणाला? माणिकडोहमध्ये जे रेस्क्यू सेंटर आहे, आता त्याची क्षमता वाढून 80 झाली. 3000चे बिबटे आहेत. माझं तर म्हणणं आहे 50 नाही, अख्ख्या माणिकडोह रेस्क्यू सेंटर मधले सगळेच्या सगळे बिबटे तिकडे त्या वंताराला न्या, सगळे बिबटे वंताराला न्या. तुमचं रेस्क्यू सेंटरची उपाययोजना आम्ही अजून ऐकतोय, ऍडव्हान्स चालू आहे, चालू आहे. एवढं झालं का नाही याचं उत्तर द्या. आजपर्यंत त्याचं सुधारित जे काम होतं, जी सुधारित क्षमता करायची होती, ती का नाही झाली? आज 200 बिबट्या, 200 बिबट्या सरकार म्हणतंय. अहो, बिबट्या 3000 आहेत. प्रशासन काय करतंय? आम्ही म्हणत नाही प्रशासन काम करतंय, पण प्रशासन 200 बिबट्यांवर काम करतंय हो. क्षमता 3000 आहे, म्हणजे 10 पटीपेक्षा जास्त क्षमता आज आमच्या बिबट्यांची आहे. मग असं असताना प्रशासन नक्की काम कशावर करतंय? हे जर शेतकऱ्यांनी सांगायची वेळ आली तर प्रशासन करतं काय? हा प्रश्न आम्हाला इथे पडतोय. आपल्या पालकमंत्र्यांनी केंद्रीय मंत्र्यांशी संवाद साधला. केंद्रीय मंत्र्यांचं उत्तर आलं, आम्ही साऊथ आफ्रिकेत आहोत. माझं तर म्हणणं आहे, त्या केंद्रीय मंत्र्याला साऊथ आफ्रिकेतच सोडा जंगलात, त्याला बिबट्याची दहशत समजू द्या. काय या माता भगिनींचं, जिने आपलं वासरू गमावलंय ना, जिचं दुःख काय ना, ते वनमंत्र्याला समजू द्या. सोडा त्याला त्या जंगलात, आणू नका इथे. काहीच कामाचा नाही आमचा देशाचा केंद्रीय मंत्री. ही जी हळहळ आहे, 18,000 आमचं पशुधन गेलंय, अनेकांचा तर लेखाजोखा नाही. कोण करणार याची काळजी? प्रशासन.